रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील वावे या गावातील नूतन जितेंद्र जाईलकर यांची मुलगी कुमारी दिया जितेंद्र जाईलकर, वय वर्ष 7, दिनांक 25 मे पासून हरवलेली आहे. संध्याकाळी 5:30च्या सुमारास गावातील दुकानामध्ये खाऊ आणण्यास गेलेली दिया परतलीच नाही आणि ती हरवली असल्याचा संशय येताच माणगाव उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता नलावडे, पोलीस निरीक्षक राजेंद्र कुमार परदेशी व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच श्वान पथक पोलीस यांनी घटनास्थळी व आजूबाजूच्या गावात शोधकार्य सुरू केले. तरी लोणशी गाव, आदिवासीवाडी, वावेगाव, उणेगाव, रोहिदासवाडी हे गाव आजूबाजूचा परिसर रात्रभर पोलीस आणि गावकऱ्यांनी शोधून काढले. अजूनही काही माहिती हाती लागली नाही. तरी 363चा गुन्हा अज्ञात इसमावर माणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियांका बुरगुळे करत आहेत.
जयेंद्र जाईलकर, माझी मुलगी दिया जयेंद्र जाईलकर काल 5:30 पासून घरी नाही. गाडी पुसला, कापडपाटी ठेवलं आणि मी घरी गेली, ती बाहेर गेली. कोणत्या दिशेला गेली मी पाहिली नाही, पण अजून तिचं काही पत्ता लागत नाही. आमच्या आता सहनशक्ती संपले. मला नाही जास्त बोलता येणार.
संशय आहे का?
संशय म्हणजे गावातूनच माझी मुलगी गेली, कारण मी 15 ते 20 मिनिटामध्ये तिचा लगेचच आवाज द्यायला गेली. तिने आवाजच दिला नाही कुठून. ती अशी मग शेजाऱ्यांकडे जास्त वेळ थांबत नाही, कुठे जास्त खेळत नाही, ती घरच्या घरीच राहते. म्हणून मी शेजाऱ्यांकडे गेली बघायला, तर ती शेजाऱ्यांकडे पण नव्हती. म्हणून मी अर्ध्या तासातच लगेच चौकशी केली, माझ्या आईकडे चौकशी केली, कोणाकडेच नाही. म्हणून मी शोधायला सुरुवात केली, का तर ती जास्त वेळ बाहेर कुठेच थांबत नाही.
या वावे गावातून 7 वर्षाची दिया जाईलकर ही मुलगी अचानक खेळत बागडत असताना इथनं अचानक गायब झालेली आहे. हा दुर्दैवी प्रकार आहे, कारण की या ग्रामीण भागामध्ये मुलं इकडे तिकडे वावरत असतात आणि अशा अचानकपणे एका ठिकाणी गायब होणं, आता आजच काय सांगता येत नाही काय विषय आहे तो, परंतु पोलीस यंत्रणा तपास करतायत. गावातली सर्व मंडळी, आमच्या आजूबाजूचे सर्व पंचक्रोशीतले गावातली 7, 8, 10 गावातले लोक येऊन या ठिकाणी तपास करतायत, पण अजून काय तपास काय लागलेला नाही आहे.
प्रतिनिधी परेश शिंदे, Police Pravah News, माणगाव, रायगड.